नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊया पुण्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. पहिली बातमी येते हवामान खात्यातून. पुणे आणि परिसरात रविवारी कमाल तापमान स्थिर राहून 40 अंश सेल्सिअस इतकं ते नोंदवलं आहे, तर किमान तापमान 15 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलंय. आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. मंगळवारी कमाल तापमान 39 अंश सेल्सिअस नोंदवलं जाईल. किमान तापमानात वाढ होऊन ते 16 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं जाईल. आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ, हेच वचन मनात ठेवून टाळ मृदुंगाचा गजर ज्ञानोबा तुकोबांचा नामघोष करत हजारोंच्या उपस्थितीत देहू ते भंडारा डोंगर मार्गावर दिंडी सोहळ्यानं डोळ्यांचे पारणे फेडले. दरम्यान आजपासून सुरू झालेल्या जगद्गुरू संत तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळ्याचा मोठ्या उत्साहात शुभारंभ झालाय. येरवडा भागात BMW गाडी रोडवर थांबवून लघुशंका केली व त्यावेळी अश्लील चाळेही केले. यामुळे पुणे जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं येरवडा पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करण्यात आले. घडलेला हा प्रकार निंदनीय असून ही घटना पुण्याच्या संस्कृतीला काळीमा फासणारी आहे, असं पुणे जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं सांगण्यात आलंय. आरोपीला ताबडतोब अटक करून त्याला कठोरात कठोर शिक्षा करा, अन्यथा मोठं आंदोलन उभारलं जाईल, असा इशाराही पुणे जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं देण्यात आलाय. अश्लील वर्तन करण्यास मुभा देणाऱ्या शहरातील the steam room या कॅफे चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आकाश रमेश लभडे, वय 23 वर्ष, राहणार अरणगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर हे कॅफे चालकाचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांना शिरूर शहर व परिसरातील शाळेतील तसेच कॉलेजमधील मुले मुलींना अश्लील वर्तन करण्यास मुभा देण्यासाठी the steam room या कॅफेमध्ये अवैध पार्टिशन केले असून त्यामध्ये काही शाळकरी मुले व मुली हे असभ्य व अश्लील वर्तन करीत असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार सदर कॅफेवर तात्काळ कारवाई करण्याबाबतचे आदेश पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी तपास पथकाला दिले होते. स्वारगेट ST स्थानकाच्या आवारात प्रवासी तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना घडल्यानंतर पोलिसांनी गस्त वाढवली. मात्र पोलिसांची गस्त कागदावरच असल्याचं दिसून आलंय. शनिवारी पहाटे एका प्रवाशाच्या पिशवीतून लॅपटॉप चोरून नेण्यात आल्याची घटना उघडकीस आली. याबाबत एकानं स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानं दिलेल्या फिर्यादीनुसार चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या केसरयुक्त विमल पान मसाला व सुगंधी तंबाखूच्या पाकिटांची पोती घेऊन बोपदेव घाटमार्गे पुण्याला जाणारी एक इर्टिगा गाडी सासवड पोलिसांनी मध्यरात्री सापळा लावून पकडली. या गाडीमध्ये बंदी घातलेला गुटखा व सुगंधित तंबाखूची 1 लाख रुपयांची पाकिटं आढळून आली. ही पाकिटं पोत्यामध्ये बांधून नेण्यात येत होती. हा मुद्देमाल व मालाची वाहतूक करणारी 12 लाख रुपये किमतीची इर्टिगा गाडी सासवड पोलिसांनी ताब्यात घेतली. त्यामुळे अजूनही महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेल्या अपायकारक केसरयुक्त विमल पान मसाला व इतर सुगंधित तंबाखूंची छुप्या मार्गाने विक्री होत असल्याचं उघड झालंय.
बेकायदा वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी तरुणाला भारती विद्यापीठ पोलिसांनी पकडलंय. या प्रकरणी रियाजुल मामरुल मुल्ला वय 25 सध्या राहणार आंबेगाव खुर्द याच्या विरुद्ध परकीय नागरिक कायदा कलम 14 तसेच पारपत्र अधिनियम परकीय नागरिक आदेश कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार रवींद्र चिप्पा यांनी याबाबत भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुल्ला मूळचा बांगलादेशी आहे. तो कात्रज भागात आंबेगाव खुर्द परिसरात बेकायदा वास्तव्य करत होता. याबाबतची माहिती भारती विद्यापीठ पोलिसांच्या तपास पथकाला मिळाली. गोखले इन्स्टिट्यूटच्या कुलगुरूंवर पात्रतेच्या अटी पूर्ण न केल्यानं राजीनामा देण्याची वेळ आली होती. ते प्रकरण संपत नाही तोच नवं प्रकरण समोर आले. प्राध्यापक भरतीच्या जाहिरातीत कोणतीही आरक्षणाची नियमावली पाळली जात नसल्याचा प्रकार उघडकीस आलाय. गोखले इन्स्टिट्यूटचे प्रभारी कुलगुरू म्हणून डॉक्टर शंकरदास यांची निवड कुलपती संजीव सन्याल यांनी केली खरी, मात्र अजूनही तेथे मनमानी पद्धतीने प्राध्यापक भरती सुरू असल्याचं एका प्राध्यापकानं कुलगुरूंच्या निदर्शनास आणून दिले. त्या प्राध्यापकांना संस्थेच्या डोळ्यांत पुरावे सादर करत झणझणीत अंजनच घातलंय. शिरूर तालुक्यामध्ये अनेक गावांत भोंदूगिरी करणाऱ्या बाबांची आणि ताईंची संख्या वाढली असून हे बाबा आणि ताई नागरिकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेऊन भोळ्या श्रद्धाळूंना भूलथापा देत आर्थिक लूट करत आहेत. नागरिकांचा व्यवसाय उभा करून देणं, कर्ज फिटत नाही, घरात नवरा बायकोचं भांडण होतं, सासू सुनांची भांडणं, शेती चांगली पिकत नाही, अभ्यासात मुलांचे मन लागत नाही, घरातील आजारपण, कोर्ट केस जिंकून देणं, मुलींना वश करणं, लग्न जुळवून आणणं यांसारख्या अवास्तव गोष्टींची आश्वासने देऊन हे बाबा लोकांकडून हजारोंच्या घरात पैसे उकळत आहेत. तालुक्यात अंधश्रद्धा निर्मूलन करणाऱ्या संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते त्याचबरोबर प्रशासनानं यावर कारवाई करण्याची गरज सध्या भासत आहे. किरकोळ वादातून रिक्षा चालक आणि साथीदारांनी दुचाकीस्वार तरुणासह त्याच्या मित्राला बेदम मारहाण केल्याची घटना कोथरूड भागात घडली आहे. खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी रिक्षा चालकाला अटक करण्यात आली असून साथीदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बातमीसह इथेच थांबूया. पुण्यातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.